SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक रोडच्या रोकडोबावाडीत 18 वर्षीय तरुणाचा धारदार हत्याराने खून. सविस्तर वृत्त असे, नाशिक रोड परिसरातील देवळाली गाव येथील एका कटिंग सलूनमध्ये झालेल्या प्राणघातक हल्ल्यातून वाचलेल्या तरुणावर पुन्हा हल्ला करत त्याला जीवे ठार मारल्याची घटना समोर येत आहे. ही घटना जुन्या वादातून रोकडोबावाडी येथे दिनांक 7 मे रोजी रात्री 10:30च्या दरम्यान घडली असून तीक्ष्ण हत्याराने वार करून त्याचा खून केला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार अरमान मुनावर शेख, वय वर्ष 18 असे हल्ल्यात मृत झालेल्या तरुणाचे नाव आहे. सदरची घटना ही देवळाली गाव नाशिक रोड भागात दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने झाली. एकीकडे लोकसभेच्या पार्श्वभूमीवर शहरात पोलिसांनी मनाई आदेशासह ठिकठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन करून रेकॉर्डवरील आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून परिमंडळ 2च्या उपायुक्ता मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड व उपनगर पोलीस अधिकाऱ्यांनी प्राणघातक हत्यारेसुद्धा जप्त केलीत. सराईत आरोपींना हद्दपार देखील केले. परंतु भरवस्तीत धारदार तीक्ष्ण हत्याराने तरुणाची हत्या केल्याचा प्रकार नुकताच समोर येत आहे. या घटनेने नाशिक रोड परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांच्या कार्यक्षमतेवर संशय व्यक्त केला जात आहे. घटनास्थळी उपनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी पोहोचले असून मारेकऱ्यांचा शोध सुरू आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.